नमस्कार, मयुरीजी कापडणे.
नमस्कार, देवदत्त जी नागे.
हां, देवदत्तजी नागे म्हणजे देवदत्त गजानन नागे म्हणून देवदत्तजी नागे. तुम्हा सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचे अगदी मनापासून आभार मानायचं वाटतं, कारण आम्ही हा जो पायंडा या इथे घातलेला आहे की आपलं जे काही पुराण आहे ते तुमच्यासमोर मांडायचं आहे. सो त्यासाठी जी सुरुवात केली ती पहिले तुम्ही केली आहे. तुम्ही आम्हाला तुमचा मौल्यवान वेळ देऊन ह्याची सुरुवात केली आहे. लवकरच आम्ही दुसरे पुष्पसुद्धा घेऊन येणार आहोत.
आत्ता देवा म्हणाला तसंच की आत्ता रेणुका आईचं पर्व संपलेलं आहे आणि आता लवकरच आम्ही नवीन अध्याय घेऊन तुमच्या भेटीला येत आहोत. आणि खरंच सांगावंसं वाटतं की रेणुका अध्यायाला जे काही तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल खरंच खूप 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 मनापासून आभारी आहे.
तसं म्हटलं तर दोन तीन जागा आहेत, पण एक जागा अगदी आवर्जून सांगायची वाटते, ते म्हणजे आम्ही दुपारी सर्वजण एकत्र जेवायला बसायचो ती टेबल. कारण अगोदरचे जे कलाकार असायचे आम्ही त्यांना जॉईन झालो आणि ती जी दोन टेबलं त्या तिकडे लावली जायची त्या तिकडे सगळं जे काय असेल आमचं तिकडे मांडलेलं असायचं, प्रत्येकाचे डबे असायचे आणि केवळ आम्ही डबेच एक्सचेंज करायचो नाही तर आमची मनंसुद्धा त्या तिकडे एक्सचेंज व्हायची, विचार एक्सचेंज व्हायचे आणि जे आम्ही एकटा कलाकार दुकटा कलाकार अशापेक्षा एक ती फॅमिली होऊन गेली.
देवा म्हणाला तसं तेच. आणि आमचा आश्रम जिथे आम्ही खूप सीन्स शूट केलेले आहेत, माझा राजवाडा झाला आणि ऑफकोर्स जमदग्नी आणि रेणुकेला खूप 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 मिस करणार आहे.
होय, रेणुका. आणि स्पिरिच्युअल किंवा आध्यात्मिक आपण त्या तिकडे बांधले जातो, तसाच मी त्या तिकडे अक्षरशः ओढला गेलेलो आहे. एक काही दिवसातच मला फार जाणवलं, तिथे दोन शिवलिंग असायची, एक मंदिरामधलं मोठं शिवलिंग आणि एक रेणुका आणि जमदग्नी त्यांचा जो आश्रम होता त्या तिकडे असलेलं छोटं शिवलिंग. भले ते शिवलिंग दगडामध्ये नसलं, ते शिवलिंग थर्माकोल, फायबर किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस ह्याच्यामध्ये असलं तरीसुद्धा ते शिवलिंग आहे. सो पहिले आल्या आल्या त्या तिकडे तो म्हणजे गणपती बाप्पा, कार्तिकेय, पार्वती माता या इथे तो जलाभिषेक माझ्याकडनं व्हायचाच व्हायचा. त्याच्यानंतर बेलपत्र वाहिलं जायचं आणि त्याच्यावरती ते पांढरं शुभ्र फूल. आणि दोन दिवसानंतरच ना आमच्या सेटिंगमधले दादासुद्धा आवर्जून अगदी पाण्याची बाटली घेऊन यायचे की सर अभिषेक करायचा आहे ना, सर बेलपत्र व्हायचे ना. सो ते बिल्वपत्र, ते बेलपत्र ते स्वतःच आणून द्यायचे आणि सगळ्यांकडनंच ना महादेव अशी ती पूजा घडून यायची आणायचे.
हो, घडवून येईल.
सो ती जी जागा आहे आम्ही ते दोघेही मिस करणार आहोत. आपलं जे काही पुराण आहे, ज्या पौराणिक गोष्टी आहेत त्या परत एकदा त्यांना उजाळा देणं गरजेचं आहे. तोच आमचा एक खारीचा वाटा म्हणायला हरकत नाही. तोच छोटासा प्रयत्न आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. आम्ही तो छोटासा प्रयत्न केला पण त्याला अगदी तुम्ही भरभरून यश दिलं आई रेणुका माता ह्याच्या अध्यायामध्ये. तेव्हा लवकरच असाच प्रतिसाद आम्हाला पुढच्या आपल्या अध्यायासाठी मिळावा ही आई अंबाबाई चरणी आणि महादेवाचरणी प्रार्थना. हर Har Mahadev, आई अंबाबाईचा धन्यवाद.
Thank you. Mahadev. उदो उदो. धन्यवाद.